हाय, नमस्कार सगळ्यांना. काय करता आप्पा?
काय नाही घेतलंय बाळाला.
आणि आप्पाने मला नवीन आहे साडी आणली बरं का, आणि बाळाला तो का कपडे आणल्यात नवी. का हो असं एक दोजपणा?
तुला साड्या आहेत की? साड्या साड्या आहेत की मम्मीला?
<laughs> मला म्हणते तुझ्या आधी साड्या संपू दे मग तुला साड्या आणतो, हाय ना?
हा हा
तसं बाळाला नाही तर वय बाळाला बाळ नवं नवं आहे का नाही?
बाळाला नाही तर कपडे नवी हाय का नव नव
नवीन कपडे घातल्यात आप्पाने आणल्यात बाळाला. संक्रांतीला आणल्यात, पण आम्ही आजच घालून उद्घाटन करून सुशी करून मोकळं आहे ना व?
हो.
पॅन्टीत सगळा कार्यक्रम करून पण झाला.
का त्याला कळतंय का लेकराला?
रानात जायचंय वे?
हम्म.
होय.
भिजवाय.
हा हा तर भिजवायला जायचंय आईनला. आईनला म्हणलं होतं छान अशी नवी साडा साडी घाला, तीन आणल्यात आहेत ती, पण आई म्हणल्या नको अगं त्याची वजच राहत नाही. हा
रानात खराब होत.
पण घालायचे आजचे दिवस,
तो काळा जार झालोय मी जरा मग.
घालायची उद्या.
उद्याच्याला उद्याच्याला वे.
हम्म.
<laughs> तर नाही घातली आईने, पण मी घातली. म्हणलं संपायचा कधी हा <laughs> रोज तर ड्रेस घालते त्याच्यामुळं संपायच्या कधी म्हणून आपलं घातले.
मग काय संपतील की.
इकडं पप्पा झोपले, चल माझ्याकडं. हम्म, आपण दोघी नवीन, मी पण नवीन साडी घातली.
बाय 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 बाय.
<laughs> हसती हसती वय हसती तू.
<laughs>
तर चला झालं आवरून मस्त
भिजवायला आजच्या दिवस दिवसाची लाईट.
खेंगाट भाकरी खाऊन झाली आमची छान अशी. आपा तुम्ही खाल्ली का?
खाल्ली की सकाळी मी.
मी दोनदा खाल्ली तरी तिसऱ्यांदा खावा लागती काही की आता अनेक <laughs> भुका लागले ते.
हा दोन
काय तिचं ते कळना त्या बर्फीवर.
<laughs> कोरभर भाकर, पण मला सारखं सारखं जेवण करायला लागतं बरं का, मी खरं आहे तीच सांगते, कारण की एकदम पोट भरून नाही जेवत मी, सारखं कोरभर अर्धी कोरभर अर्धी. बाळ तुला जेवायचं का? नको बर नको जेव बाळ, नको म्हणताय. तर आईंनी खाल्ली का आपण आईंना बी विचारू.
जेवली बाया मी.
जेवला वय
परसाद तुम्ही येचाल का गाडी?
तो गाडी काय म्हणते?
जाव जाव बया.
आता सगळी चालली, आपा बी चालला, पप्पा बी चालला.
आता बया झबला आणलाय वय तुला, झबला आणलाय.
<laughs> अगं आजी फ्रॉक आहे की किती छान.
अग बया झबला आणलाय झबला, बघू कसलाय.
<laughs> अश्विनी आतू सारखं मी बी ड्रेस घातला म्हणा, छान पॅन्ट शर्ट वर छान असा.
बर तीच लाडकी दिसती धड, आम्हाला नाही कुणाला काय आलं, तुला बरं आलं.
<laughs> मग लाडकी म्हणा मी आपाची आहे ना ग.
हा जबला बाया बघितल्या का?
बारीक आहे बाळ आहे.
<laughs> बाया दुमडले ती ये नाही ढिल्ल होते हो, गार लागते म्हणून.
गार लागतंय म्हणून आणलंय आजीने.
तिकडं प्रसाद पण आहे. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. छान असा म्हणलं आता सगळं जेवण वगैरे स्वयंपाक हे सगळं झालं म्हणून लवकर या दळण दळायचंय. औ का हो आम्हाला दळण दळायचंय, आम्हाला येत नाही दळाय.
दळा नाही इथं बसा. मला रानातलं काम आहे, रानातली काम आहेत मला.
हा बर बर. तर बाय सगळ्यांना, बाय कर बाय, बाय बाय.